तर आता ह्या साईडने पुसायला सुरुवात करते. तर हे आहे, कॉलिन पण वापरू शकता. मी याला हे वापरते, हेच खराब होऊन गेलं होतं, तर मी चेंज केलं, दुसरं लावलं. चला, तर असं जेवण झाल्यानंतर माझी कामे अशी असतात. किचन थोडंसं क्लीन करून घ्यायचं, म्हणजे सकाळी एकदम छान दिसतं. तर मला हे वरचं पुसायचंच होतं, पण घरात कसं कामं चालू होते, त्याच्यामुळे मला जमलंच नाही क्लीन करायला. मधून एकदम स्वच्छ आहे, मधून करायची काहीच गरज नाही, फक्त पुसून घेते जस्ट. आणि एकदा ना मधले असे आहेत ना ते पुसून घेणार. हाय, हॅलो, नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजले 1 आणि जेवणाचा टाईम झाला. सकाळीच सगळं आवरून झालं. आज वैभव इतके लवकर गेले, तर 6लाच उठली, सगळा स्वयंपाक झाला. शेपूची भाजी, भात, बटाट्याची रशाची भाजी, पोळ्या करून टिफिन दिला त्यांना. आणि विहान पण गेला स्कूलला. इतक्यात आली आणि तिने मस्त पास्ता, मी पास्ता आणला, खूप छान पास्ता भेटतो आणि मसाला भेटतो त्याच्यासोबत. तर तो दिला होता करून, इतका छान लागतो. मी तर डाएट करते, मी तर काही खात नाही, फक्त एक खाऊन बघितला, पण खूप छान चव आहे. मग सकाळी नाश्त्याला विहानला आणि वैभवला पास्ताच दिला होता आणि कियाराला टिफिनला दिला होता मी पास्ता. तर असं सगळं घर आवरलेलं आहे, एक्सरसाइज झाली माझी आणि सगळंच म्हटलं चला आता ना जेवण करू. तर जेवणामध्ये आता मी बाजरीची भाकर करते शेपूच्या भाजीसोबत. आणि मला ना आज इथलं आवरायचं आहे, आपले वरचे कॅबिनेट आहे ना ते क्लीन करायची जरा, खूप धूळ धूळ वाटते, हात लागलेले वाटतंय असे तेलकट. तर म्हटलं ते क्लीन करून घेऊ, आजचं ते काम करू. आणि आता लवकरच दिवाळी येईल, तर हळूहळू आवरायला लागेल. आणि पाऊस तर इतका बापरे, तुम्ही ऐकला असेल बातमी, नाशिकला खूपच मोठा पूर आला आहे. आणि आपला दुतोंड्या मारुती आहे ना, तो पूर्ण पूर्ण बुडाला. तर तो बुडाला म्हणजे एकदम असं असतं की संकट येणार आहे पूर्ण, म्हणजे जास्त महापूर आलेला आहे असं समजलं जातं त्याचा अर्थ. तर बघायला तर काही जमलं नाही, कारण मुलांना घेऊन वगैरे, आणि मला पण भीती वाटते त्या, कारण ब्रिजवर आहे ना तिथे सगळे उभे राहतात बघायला, मला भीती वाटते कधी काय होईल सांगता येत नाही, त्याच्यामुळे मी अशा ठिकाणी जाणंच टाळते. तर वैभव बोलत होते की जाऊ आपण पूर बघायला, चल चल, थोडा असला तर काही नाही, पण मग मारुतीच्या वरती डोक्यावरून गेलं होतं पाणी, तर म्हटलं नको, खूप मोठा पूर असेल, त्यापेक्षा नको.
तर मग गेलोच नाही. पण उद्या वगैरे जमलं तर. आणि यात्रेमध्ये मस्त अजून एकदा जायचं होतं मला. आता एकदा तर जाऊन आलो, विहान त्यांना घेऊन फिरून आलो. त्या दिवशीच पाऊस सुरू झाला एकदम जोरात. तर परत जायचं होतं, पण आता ह्या पावसामध्ये कुठे यात्रेत जायला जमणार आहे वगैरे. वैभवला बोलली की आपण दोघंच जाऊ आणि तेच बघू आता जमतं की नाही. आणि आता चला आता भाकरी करते माझ्यासाठी, जेवण वगैरे करून वरचं क्लीन करावं लागेल, सगळं क्लीन करून घेते. आणि हे अर्धं काम बाकी चिमणीचं, हाईटचं, तर ते होईलच लवकर. चला, बोलते नंतर तुमच्याशी. तर बाजरीचीच भाकर करते, कारण बाजरीची भाकर याच्यासोबत खूप छान लागते. चहा प्यायचा होता पण मग नको, कॅन्सल केलं, जेवणच करून घेते. चहा झाला होता एकदा. तर चला, मस्त बाजरीची भाकर. ज्वारीचं पण पीठ आहे, पण मग ते पण पाणी गरम करा वगैरे उशीर होऊन जातो, त्यापेक्षा बाजरीची पटकन करून टाकते. आणि ना माझं आधीचं ज्वारीचं पीठ आहे, डब्यात ठेवलं होतं मी. तर एवढा पाऊस आणि एवढं मॉइश्चर, तर त्याच्याने ना माझ्या बाजरीचं पीठ एवढं, ज्वारीचं पीठ एवढं बघू शकता, त्याला जाळं लागून गेलं. तर फ्रीजमध्ये ठेवलं नव्हतं, म्हटलं याच्यात ठेवेल, तर याच्यात ठेवलं तर पूर्ण जाळं लागून गेलेलं आहे. तर आता हे मी बाहेर एक ठिकाणी ओतून देईल, गाई वगैरे खाऊन जाईल. तर असं झालं, एवढं पीठ वाया गेलं. ज्वारीचं तर त्या दिवशी मी बघितलं आणि आता नवीन दळून आणलं तर ते मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. आणि हे बाजरीचं पीठ पण मी फ्रीजमध्ये ठेवते, फ्रीजमध्ये एकदम चांगलं राहतं. पण मला वाटतं की राहील चांगलं डब्यात, पण मग गेलं हे होऊन खराब. तर असं झालं. आणि ना मी एक गोष्ट दाखवते. मी आमचं समोरचं ग्राउंड आहे ना, तिथे बोरीचं झाड आहे. तर तिथे असंच वरे, तुम्हाला माहीत नसेल वरे त्याला काय म्हणतात, कोकणामध्ये वेगळं नाव आहे त्याला, करोंदे काहीतरी म्हणता. आणि त्याला आमच्या इकडे वरे म्हणता, म्हणजे आमच्याकडे म्हणजे माझ्या सासरकडचे माणसं, कारण माझी मम्मी त्यांना तर माहितीच नाही हा प्रकार काय आहे, कारण मम्मी ते ह्या भागातले, कळवण, अभोणा इकडच्या भागातले, आणि माझे सासरे ते सगळे तिकडच्या भागातले, गुजरातच्या साईडचे तिकडचे. तर मग तिकडे ते वरे म्हणतात त्याला. आणि मम्मी त्यांना माहितीच नव्हतं हे काय आहे. मम्मीला दिलं होतं, मम्मीनी पण लावलं होतं. त्याला इतके येतं, इतके येतं आणि इतके छान लागतं, उपवासाला पण चालतं, बटाट्यासारखे उकडवायची, भाजी करायची, खूप मस्त लागतात, सोलून घ्यायचं वरचं. तर मी ते एक लावलं होतं इथे बोरीच्या झाडाजवळ.
बोरची झाडे आहे. मागच्या वर्षी लावलं होतं मी, म्हणजे लावलं नव्हतं, म्हणजे त्याला कोंब आला होता, मी असंच फेकून दिलं. एवढा मोठा वेल आला आणि त्याला इतके आले होते ना, आणि आता सुद्धा होते, पण कोणीतरी तोडून टाकलाय वेल तो अर्धा असा, पण त्याला होते. मग मी काय केलं, त्या दिवशी गेली आणि सगळे तोडून आणले. तुम्हाला दाखवते. तर बघू शकता, वाटीभर एवढे निघालेले आहे वरे. याला म्हणता वरे आणि कोकणामध्ये याला करोंदी का काहीतरी म्हणता. तिकडे पण खाता, कोकणात भरपूर खातात हे आणि इकडे गुजरात साईडकडे खूप खातात. तर बघू शकता, तर याला म्हणता वरे. तर असे वाट्याने भेटतात असे आणि ती 40 रुपये वाटा असतो, पण आपल्या इकडे कधीच नाही भेटत, इकडे कुठेच दिसणार नाही तुम्हाला. तर कोणाला माहितीच नाही. आणि हे उपवासाला पण चालतं आणि बटाट्यापेक्षा एकदम पौष्टिक, म्हणजे ज्या माणसाला शुगर आहे वगैरे त्यांना बटाटे अलाउड नाही आहे, पण तुम्ही हे खाऊ शकता कारण याची एवढी शुगर नसते. तर मस्त, तर याची ना मस्त भाजी होते. तर उद्या वगैरे मी भाजी केली ना तर रेसिपी दाखवेलच तुम्हाला मी. तर असे एवढे निघालेले, मला असं विश्वासच नाही बसला की मी एक नुसतं एक लावलं होतं असं आणि त्याला एवढे भरपूर आले मस्त. आणि तोडून आणले मी, पुढून ग्राउंड आहे ना तिथून तोडून आणले होते. तर आज त्याचीच भाजी करायची होती, पण काही बाकीचं पटापट तेच करत बसली, कारण हे उकडावं लागतं आपल्या याच्यामध्ये वाफवावं लागतात कुकरमध्ये. तर असं चला आता भाकरी करून घेऊ पटापट, कारण भूक पण लागलेली आहे. एकच भाकर करणार.
तर एकच आणि इतका अंधार दिसतोय बघू शकता बाहेर, कारण पावसाचं वातावरण आहे खूप. तर ही खिडकी तर लावूनच ठेवते कारण खूप थंड हवा येते आणि बघू शकता खूप हवा चालू आहे, त्याच्यामुळे. इथे आपली बाजरीची भाकरी मस्त अशा पावसाळ्यात गरम गरम ठेचा असेल तर वाह. पण मी ठेचा आणलेला आहे रेडीमेड, तुम्हाला दाखवते. तर इथे हा रामबंधूचा ठेचा आणलेला आहे, इतका छान आहे, स्पायसी आणि नवीन प्रोडक्ट आले वाटतं रामबंधूचं, मला तर खूपच आवडलं. तर मी काल घेऊन आली आणि म्हटलं चला वैभवला लागतो ना टिफिनला द्यायला थोडंसं चटकमटक ठेचा. तर ग्रीन चिली गार्लिक चटणी ठेचा आपण असं पण वापरू शकते भाज्यांना वगैरे. तर मस्त आहे, छान आहे, तिखट आहे भरपूर, स्पायसी आहे, मस्त, तुम्ही कशात पण वापरू शकतात. तर असं आपली भाकरी खूपच मोठी भाकरी झालेली आहे. तर आता मी आता ना याच्यावर गरम करून घेते, गॅस खाली ठेवून. ए तुटून गेली, मोठी झाली ना खूप, गॅसवर लगेच तुटून जाते ती. तर मध्ये ना झोपून गेली होती, म्हटलं जरा थोडासा आराम करू, तर डोळे लागून गेले आणि हे क्लीन करायचं राहून गेलं. म्हटलं आता स्वयंपाक करून घेते, मला काही भूक नाही, मी त्यांनाच फक्त पोळ्या करते आणि त्याच्यासोबत काहीतरी भाजी किंवा काहीतरी दूध पोळी वगैरे खातील ते. आणि तेच बघेल, मला भूक लागली तर मग मी शिरा वगैरे करून खाणार. तर ते झालं की सगळं किचन आवरून डिशवॉशरला भांडे लावून वगैरे मग वरचं क्लीन करून काढणार, म्हटलं तेव्हा क्लीन करू झोपण्याच्या अगोदर. तर असा प्लॅन ठरला. तर आता पटापट पोळ्या करून घेते, तवा तापत ठेवला इथे आणि मला भूकच नाही आज कसं काय काय माहिती. आणि पीठ आहे सकाळी मळलेलं, तर आता पोळ्या करून घेते पटकन. आणि आता इतक्यात रवा शिरा घेऊन, म्हणजे रवा घेऊन आला विहान दुकानातून, तर मग शिरा वगैरे करेल, पोळ्या करून घेते पटकन. चला आणि दिवा लावून देते आता. आता वाजले आहेत 7:30.
देवपूजा झालेली तुम्ही बघितलं असेल. मस्त छान धूप लावली, खूप छान वास येतो धूपचा. तर आता पटापट पोळ्या करून घेते आणि मुलांना जेवण करून किचन आवरून मग हे क्लीन करणार. तुम्हाला धूळ दिसतच असेल, इथे खूप धूळ लागलेली आहे. अशी आता दिसणार नाही, बॅक कॅमेराने तुम्हाला दिसेल. चिमणी पण खूपच खराब झालेली आहे, पण मग ना ते लिक्विड नाही चिमणीचं, तर चिमणी नंतर मी पुसेल. लिक्विड आणावं लागेल, ते इथल्या जवळच्या मार्टमध्ये भेटत नाही, ते रिलायन्स वगैरे तिथेच भेटेल, तिथून आणावं लागेल. तर हे खूपच हाताला लगेच असं चिकट चिकट लागतं. तर हे कसं जास्त यूज होतो ह्या कॅबिनेटचा आणि इथल्या आपल्या ह्या कॅबिनेटचा खूप यूज होतो, कारण इथे कप वगैरे सगळं असतं रोजचं चहाचं, तर ते यूज होतो जास्त. आणि इथला यूज होतो कारण इथे ग्लासेस असतात पाणी प्यायला, तर इथला यूज जास्त होतो. तर बाकी मग इकडचा एवढा यूज नाही होत इथला वगैरे. इथे कधीतरी मसाले वगैरे काढते ना त्यावेळेसच यूज होतो, पण मग तरी पुसून घ्यावं लागेल सगळं. हे कॅबिनेट आणि ते कॅबिनेट खूपच असं तेलकट झालेलं आहे. तेलकट म्हणजे हात लागतात ना आपले मसाल्याचे वगैरे. तर चला आता पटकन पोळ्या करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी नंतर.
तर इथे जेवण झालेलं आहे, म्हणजे शिरा केला तर शिरा खाल्ला. तर आता विहानला दिल, नंतर त्याला भूक नाहीये पोळी. तर आता म्हटलं पुसून घेऊ. हे इकडे ठेवून देते साहित्य सगळं. चला आता पटापट पुसून घेते. डिशवॉशरला भांडे लावून दिले मी सगळे. तर वरची कॅबिनेट आता पुसून घेऊ. तर आता ह्या साईडने पुसायला सुरुवात करते. तर हे आहे कॉलिन पण वापरू शकता आणि मी हे कॉलिन सुद्धा वापरू शकता. मी स्टँड फ्रेश वापरते. तर हे नेहमी वापरते मी ग्लास अँड हाऊसहोल्ड क्लीनर, म्हणजे ग्लास क्लीनर मी जे फ्रेंच डोर आहे ना ते पण पुसायला हेच वापरते. आणि याचे कॅबिनेट आहे ना हे पुसायला पण हेच वापरते. पण मग त्या दिवशी हे केले होते, आता वरची कॅबिनेट क्लीन करते. त्या दिवशी तुम्हाला इथले कॅबिनेट दाखवले होते माझे ड्रावर्स मॉड्युलर किचनचे कसे क्लीन करते, माझं व्हाईट किचन कसं मी स्वच्छ ठेवते. तर आता मी हे क्लीन करून घेते. तर चला आता पटापट क्लीन करून घेते. असं उभं राहावं लागतं आणि मग क्लीन करावं लागतं इथे. काय येत नाहीये.
तर दुपारीच मला हे क्लीन करायचं होतं, पण मग झाला म्हटलं चला जेवण वगैरे झालं की रात्रीच करून घेते क्लीन. कधीचे क्लीन करायचे होते आणि घरात काम पण चालू होतं थोडंफार, त्याच्यामुळे मग मी म्हटलं जाऊ दे, ते काम संपल्यावरच करू, कारण ते उडायचं ना तर ते किती पण पुसलं तरी ते खराब होणारच, त्याच्यापेक्षा पुसलंच नव्हतं. आणि मी आज मस्त पुसायला काढलेले आहे आणि इतके छान दिसतात पुसल्यानंतर ना. तर मी ग्लासला कॉलिन वापरते, नंतर आपलं चिमणीसाठी लायझॉल वापरते, गॅस आपलं स्टोवसाठी वेगळं वापरते, तर किचनसाठी वेगळं वापरते. असे 3-4 लिक्विड असतात मी माझे वेगवेगळे, तर तेच वापरते मी त्या गोष्टींना. तर असं रात्रीचे सगळं जेवण झाल्यानंतर माझी क्लिनिंग असते. कधी कधी मी ठरवलं ना तर मला क्लीन करायचं आहे तर क्लीनच करते मी, किती पण वेळ हो. तर बघू शकता अशा पद्धतीने मी क्लीन करते. तर चला आता पटापट कॅबिनेट क्लीन करून देते आणि शेवटी दाखवतेच कशी दिसते.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the
तर इथे फायनली आपले ग्लास क्लीन झालेले आहे आणि किचन तर क्लीन केलंच होतं, पण मग परत करून घेतलं, गॅस पण क्लीन करून घेतला. तर खरं गॅसला पण मी दुसरंच लिक्विड वापरते, पण मग आता हे टाकलं आणि असं क्लिनिंग झालेलं आहे रात्रीचं. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. फक्त चिमणी क्लीन करायची आहे, तर ती आता ते लिक्विड आणलं का तेव्हाच करावं लागेल. पण ग्लास इतके छान क्लीन झालेले आहे, एकदम स्वच्छ दिसत आहे, खूप मस्त दिसत आहे, चमकतात ते. आता आता नाही दिसणार, उद्या सकाळी तुम्हाला एकदम छान दिसतील ते. तर असं क्लिनिंग झालेलं आहे, ठेवून देते तर. आणि आपलं दूध आणि ते ठेवून देते. डिशवॉशर पण लावून द्यावं लागेल, तर डिशवॉशर लावून देते.
ऑटोवरच लावते. तर डिशवॉशरला भांडे पण लावून झाले. तर आता कारण आम्ही ना शिरा खाल्ला, तर आता भूकच नाही. चला, आता कपडे मी धुतले होते, आता टाकले होते, दुसरे दोन वेळेस टाकले मी. तर ते कपडे काढून घेऊ आणि बाहेर टाकून देते. चला तर झालं का कम्प्लीट?
मी फाईव्ह. हा, मी फाईव्ह. मी सेकंड आहे. सेकंड हा.
तर कपडे पण वाळत करून झालेले आहे आणि आवरलंय. आता वियांसाठी ना भाजी गरम करते ही. तर भाजी गरम होऊन राहील. सौतेवरच लावलं, सौतेवर कसं गरम होऊन राहते 5 ते 10 मिनिटात. तर त्याला देते. आणि इथे माझं सगळं आवरून झालेलं आहे. किचन आवरलं, कपडे टाकलेले आहे आणि पूर्ण आवरून झालं. आता कियाराचा अभ्यास म्हणजे करते ती, पण तिला घ्यावा लागतो अभ्यास. असं लिही तसं लिही, कधी कधी आर उलटाच काढून देते, तर ते लिहायला लावावं लागतं तिला बसून. तिचा अभ्यास घेते आता थोड्या वेळाने आणि ते विहानला जेवण देते. तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग. कसा वाटला ते नक्की सांगा. I hope आवडला असेल ब्लॉग तुम्हाला. आणि माझं किचन मी असंच क्लीन ठेवत असते. क्लीन तेवढं राहत नाही, म्हणजे पसारा तर असतो, पण मग क्लीन करण्याचा प्रयत्न करते मी. वरचं हे सगळं क्लीन ठेवते नेहमी. फक्त भांडे ते येऊन राहतात मला. आता आयलंड किचनवर पण तुम्ही बघत असाल, खूपच पसारा येऊन राहिलेला आहे. तो किती वेळा मी क्लीन करते, काढते, पण मुलं कसे काही खायचं असलं की एक ग्लास काढ, डिश काढ, हे काढ, ते काढ, मानून ठेवता सगळं. तर तिथे तर होतोच पसारा. आणि बाकी मग किचन तर मी जेवण झाल्यानंतर रोज असंच क्लीन करून ठेवते, असंच याच पद्धतीचं क्लीन असतं. आणि तुम्ही आता माझ्या मॉड्युलर किचनला 2 वर्ष कंप्लीट झाले तरी किती स्वच्छ म्हणजे व्हाईट व्हाईटच आहे. कोणी म्हणतं व्हाईट कलर खूप मळ खाऊ, म्हणजे मळ, त्याच्यात तेलकट डाग वगैरे जास्त लगेच लागतात. पण मग तुम्ही व्हाईट घ्या, पण ॲक्रेलिक मध्ये घ्या, लॅमिनेट मध्ये नका घेऊ. लॅमिनेट मध्ये डाग पडतात किंवा पुसायला खूप हार्ड जातं ते. पण ॲक्रेलिक आहे ना, ते कसं काचेसारखं मटेरियल असतं, मग पटकन पुसून जातं कॉलिन वगैरे त्याच्याने. झालं का?
कुठं लिहिलं? हा.
इथे.
नंतर आता हे खोडून टाक सगळं, इरेज कर आणि नीट लिही अक्षर. हा.
नीट.
हा, इरेज कर हे. मी आली. तर तेच असं मी क्लीन ठेवते माझ्या किचनला, व्हाईट मॉड्युलर किचनला. मी खूप विचार करून माझं व्हाईट किचन मी सिलेक्ट केलं, कारण व्हाईटने कसं किचन पण मोठं दिसतं आणि स्पेशियस आणि छान म्हणजे फ्रेश वाटतं व्हाईट किचनने. आणि दुसरं किचन केलं असं म्हणजे दुसरा कलर तर थोडं डल वगैरे वाटलं असतं, पण व्हाईट केल्याने त्याच्यात कोणते पण आपण ऍड करू शकतो, काही एलिमेंट्स वगैरे ऍड करू शकतो, कलर ऍड करू शकतो. मग त्याच्यामुळे मी व्हाईट किचन चूज केलं आणि अशा पद्धतीने माझं व्हाईट किचन मी क्लीन करते. आणि वरची कॅबिनेट हे ब्लॅक घेतली, ही नवीनच प्रोफाईल आली होती 1.5-2 वर्षापूर्वी. तर प्रोफाईल ग्लास म्हणता याला, तर नवीनच आलं होतं. सगळं क्लीन केलं का? हा, मग इकडे असा नीट काढायचं अक्षर, हे बघ, त असा थ
तो. थ.
द ध
द. ध.
न.
न.
हा, एवढं काढ इतकं.
इथे.
नाही नाही, आता मी तिकडे येते ना, तर जा. बियांची भाजी.
1, 2, 3.
हा.
ओके.
तर इथे भाजी पण गरम झालेली आहे. तर तेच म्हणत होती, व्हाईट किचन मी अशा पद्धतीने क्लीन ठेवते. आणि कुठं गेलो? विहान झालं का? तर आता विहानला वाढून देते ताट. चल ते नंतर ली, चल एवढं खाऊन घे.
दे एक पोळी. इथे दोन.
दोन.
दे.
कियारा, तुला मीठ पोळी देऊ? मग काय खाणार तू नंतर? तर आता एवढं क्लीन करून टाकते. विहानला पण जेवण दिलेलं आहे, तर इथे झालेलं आहे. तर चला, मी व्हिडिओ इथेच एंड करते. I hope आवडला असेल ब्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरू नका. तर असंच मी रात्रीचे सगळं किचन, जेवण वगैरे झालं की किचन आवरत असते, वेळ भेटेल तेव्हा. तर आता वाजले आहेत 10:30. सगळं आवरून झालेलं आहे मस्तपैकी. आता एवढे दोन तीन भांडे घासून घेते इलेक्ट्रिक कुकरचे आणि मग माझं काम कम्प्लीट होईल आणि मग कियाराचा थोडासा अभ्यास घेईल आणि मग झालंच. तर चला, आणि आम्ही ना शिरा खाल्ला होता तेव्हा, म्हणून उशिराच विहानला दिलं आता जेवण. तर भूक नसते ना, मग त्याला भूक लागली की मी करून ठेवते पोळ्या वगैरे अजून. तो तर म्हणे मी शिराच खाणार आहे, पण मग करून ठेवलं होतं, तर त्याला भूक लागली, तर आता तो जेवतोय. तर चला, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.